तिकडे कोल्हापूर जिल्ह्यातील महागणपती हा प्रसिद्ध मानाचा गणपती मानला जातो. 44 वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवाजी तरुण मंडळाचे कार्यकर्ते संपूर्ण गणेशोत्सवाच्या काळात कार्यरत असतात. नवसाला पावणारा 21 फुटी गणपती म्हणून याची प्रचिती आहे. यंदा एका भक्ताने 21 किलोची चांदीची मूर्ती बाप्पा चरणी दान केलेली आहे. यावरूनच या महागणपतीची महती मोठ्या प्रमाणात असल्याचं पाहायला मिळतं. जाणून घेऊया त्याबाबत अधिक माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी, आपण पाहूयात.
कोल्हापूरचा प्रसिद्ध मानाचा गणपती समजला जाणारा महागणपती, याच महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी मी सध्या आलेलो आहे आणि माझ्या पाठीमागे जी मूर्ती आहे ती उत्सव मूर्ती आपण पाहू शकतो. या प्रसिद्ध महागणपतीची ही मूर्ती आहे. जवळपास 21 फुटी ही गणपती आणि कोल्हापुरातली सगळ्यात प्रसिद्ध आणि नवसाला पावणारा असा गणपती मानला जातो. अनेक भाविक जे आहेत ते पहिल्या दिवसापासूनच या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करत असतात. आपल्या ज्या इच्छा आकांक्षा असतात ते आपल्या देवाच्या चरणी ठेवत असतात. अनेक भाविक जे आहेत ते या ठिकाणी आलेले देखील पाहतोय आपण. अनेक लहान मुलांना घेऊन आलेले भाविक देखील आपण पाहतोय. अतिशय उत्साहाच्या वातावरणात संपूर्ण या ठिकाणी जे वातावरण ते पाहायला मिळते. या ठिकाणी काही भाविक देखील आहेत. काय सांगाल, तुम्ही किती वर्षांपासून येताय या देवाचं दर्शन घेण्यासाठी?
तरी 5-6 वर्षापूर्वी येतोय.
काय म्हणजे नेमकं नवसाला पावणाराची याची महती आहे?
होय होय, नवसाला पावणारा गणपती आहे.
काय तुम्हाला याची प्रचिती आली?
होय होय, प्रचिती खूप छान आली आहे, म्हणून या छोट्या बाळाला घेऊन आलोय.
नक्कीच आपण पाहतोय छोट्या बाळाला घेऊन आलेल्या या महिला आहेत. गेल्या 5 ते 6 वर्षांपासून या ठिकाणी येत आहेत. अनेक भाविक जे आहेत ते या ठिकाणी येत असतात.
1981 पासून आज तागायत म्हणजे 2024 आज चालू आहे. 2024 म्हणजे 44 वर्ष 21 फुटी मूर्ती बसवण्याचं काम फक्त शिवाजी चौक तरुण मंडळ करते. जे सुरुवाती वर्षापासूनच आज तागायत 21 फुटीच मूर्ती बसवली जाते. त्यामुळं आणि नवसाला पावणारा म्हणून या गणपतीची ख्याती आहे. आता जवळजवळ अंगावर गणपतीच्या अंगावर जर तुम्ही दागिनेच बघितलात तर अंगावर जवळजवळ 250 ते 275 किलो दागिने या ठिकाणी गणपतीच्या अंगावर परिधान केलेले या ठिकाणी बघायला मिळतात. यावर्षी दोन भक्तांनी 21 किलो चांदीची मूर्ती, आपले नवस पूर्ण झाला म्हणून 21 किलो चांदीची मूर्ती हुबेहूब या गणपतीची प्रतिकृती समोर लावलेली आहे. दोन दोन भक्तांनी दिली, म्हणजे 20 ते 21 लाख रुपये या मूर्तीचा या ठिकाणी खर्च आलेला आहे. ही मूर्ती यावर्षी नवस पूर्ण झाला म्हणून या ठिकाणी अर्पण करण्यात आलेला आहे.
या भाविकांची गर्दी आहे ती सुद्धा आपण पाहू शकतो की तब्बल आज जवळपास तिसरा चौथा दिवस असला तरी या भाविकांची जी गर्दी आहे ती गर्दी पाहतोय आणि हळूहळू जसं जसं पुढे जाईल तसं तसं या संपूर्ण परिसरामध्ये प्रचंड गर्दी पाहायला मिळते. त्यामुळे या महागणपतीची जी महती आहे ती महती आपल्याला पाहायला मिळते. या महागणपतीच्या अंगावरचं दागिने सुद्धा भरपूर प्रमाणात पाहायला मिळतात. दरवर्षी या महागणपतीला अनेक भाविक भक्त जे आहेत ते सोन्या चांदीचं दान देखील करत असतात. त्यामुळे या महागणपतीला एक विशेष अशी महती असल्याचं पाहायला मिळतं. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.